संजय सहारे. माझी कविता स्वयंरचित आहे, शिक्षक. तर लहानपणापासून दोन अधिक दोन चार होतात हे शिकवणारे माझे शिक्षकच होते. तर वॉटरमध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन असते म्हणून त्याला एच टू ओ म्हणतात, हे शिकवणारेही माझे शिक्षक होते. जेव्हा कोणती वस्तू आपण वर फेकतो तर ती गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे खाली येते, हे शिकवणारे शिक्षकच होते. तर इंग्लिशमध्ये पास्ट टेन्स करताना वॉज वेअर, तर फ्युचर टेन्स करताना शाल will वापरले जाते, हे शिकवणारे शिक्षकच होते. जेव्हा इतिहास शिकायला येते तेव्हा शिवाजी महाराजांनी काय पराक्रम केले हे सांगणारे ही शिक्षकच होते. येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून इसवी सन सुरू झाले हे शिकवणारे शिक्षकच होते. शिक्षणासोबत सरांनी जगात कसे जगायचे हेही शिकवले. शिक्षक आहे म्हणूनच आम्ही घडलो हे आम्हाला सांगायला आनंद होतो. शिक्षक आहे म्हणूनच आज कधी व्यवहारात सही करा लागते तर त्याच्यातले अक्षरही माझ्या शिक्षकांनी शिकवले. कधी टेन्शनमध्ये होतो तर मित्रासारखे समजून सांगणारेही माझे शिक्षकच होते. काही दिवसांनी आम्ही ही शाळा सोडून जाणार सर, पण तुमच्यासोबतचे आठवणीचे सर नेहमी आठवणार सर, नेहमी आठवणार सर. सर म्हणजे गुरु आणि गुरु म्हणजे गुरु ही ब्रह्म, गुरु ही विष्णू, गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक म्हणजे निस्वार्थ मनाने शिक विद्यार्थ्याला शिक्षा प्रदान करणारा व्यक्ती. माझ्या मते माझ्या आयुष्य आज मी जे बोलत आहे तेही माझ्या शिक्षकांनी बोलत शिक्षकांनी शिकवलं म्हणून बोलत आहे. एकूण एक शब्द शिकवणारा शिक्षकच होता. त्याही नंतर कधी कधी आम्ही आमच्या कलांना नाही ओळखलं, पण त्याचं आता इथं उभं होण्यासाठी आत्मविश्वास जागवणाराही शिक्षकच होता, शिक्षकच होता, शिक्षकच होता. Thank you.